नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची लेखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठल रुक्माईचे गाणे सादर करीत आहे. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्रभागा ग प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागा ग प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायली नि विठूला बघून हसायली. घरात रुक्मिणी रुसायली नि विठूला बघून हसायली. धरणी माता ग प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. धरणी माता ग प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीष्माच्या दारात लाडाची लेक, दिसायला होती लाखात एक. भीष्माच्या दारात लाडाची लेक, दिसायला होती लाखात एक. लाडा लाडाने बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. लाडा लाडाने बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग.
अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर, चंद्रभागेला आलाय पूर पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. जय जय विठू माऊली.